Devendra Fadnavis यांनी जलसंधारणाच्या कार्यक्रमातून सध्याच्या राजकारणावर भाष्य केले. राजकारणात पाणी अडवा पाणी जिरवा असं म्हणतो, मात्र राजकारणामध्ये एकमेकांना अडवा आणि जिरवा असं काम सुरू असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. मुंबईमध्ये जलसंधारण अधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा कार्यक्रम पार पडला आणि त्यावेळी ते बोलत होते.
वसंतराव नाईक साहेब ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळानंतर त्यांनी पहिल्यांदा पाणी अडवा पाणी जिरवा अशा प्रकारची मोहीम सुरू केली आणि अत्यंत ताकदीनं ती मोहीम राबवली गेली. अर्थात आम्ही गमतीने नेहमी म्हणतो की चांगली मोहीम सुरू झाल्यानंतर काही काळ ती चालल्यानंतर मग राजकारणामध्ये पाणी अडवा पाणी जिरवाच्या ऐवजी एकमेकांना अडवा आणि एकमेकांची जिरवा हे सुरू झाल्यामुळे कुठेतरी हे काम मागे पडलं.